नमस्कार मंडळी, आम्ही पंढरपूर शहरातल्या प्रसिद्ध असलेल्या एका ठिकाणी आलोय. म्हणजे अनुची इच्छा होती. अनु अजून पण अनु नाराज आहे अजून पण. एक ठिक म्हणजे छान असं ठिकाण आहे, असं मागं आल्यावर तुमच्या लक्षात येईल.
दाखवा.
इकडं मोठी विठ्ठलाची मूर्ती आहे. इकडं संत जनाबाई, इकडं तळ आहे. अनु नाराज आहे. राम तुळस म्हणजे सगळी ही कुठली झाड आहेत का अनु हे?
मोगरा आणि तुळस.
कुठली?
मोगरा आणि तुळस.
मोगऱ्याचा वास छान येते का नाही इथं आल्यावर आतमध्ये? आल्या आल्या अनु बसली. म्हणजे आपण फिरायला आलोय अनु. अनु आपण फिरायला आलोय, बसायला नाही. काय म्हणणार आहे?
अनुजी जिकडं जाईल तिकडं तीच बोंब आहे.
बघ बाबा त्या.
पण हे तळं बघून, इकडचं वातावरण बघून, फ्रेश हवा, किती छान वाटत होतं. इकडं पाठीमागं फुटबॉल खेळत होती म्हणजे ना लहान पोरं. हे सगळं बघून असं मन भरून येत होतं, म्हणजे एकदम असं आनंदानं भरलं होतं. हे वातावरण, हिरवळ, म्हणजे बरेच दिवस झाला आम्ही अशा वातावरणात बाहेर आलो नव्हतो. ही माणसं म्हणजे काय वॉकिंगला या आली होती माणसं, बाहेरच्या गावानं आलेली लोकं, पार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली लोकं, आणि ही अनु सॅड झालेली.
काय करायचं? पाठीमाग पाठीमाग विटेवर करकठेवर ठेवून उभा असलेला विठोबा बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की पाट आम्ही कुठं आहे, कुठं बसलोय. तर आम्ही आलोय पंढरपुरातल्या तुळशी वृंदावनामध्ये. आणि या अगोदर तीन दिवसापूर्वी आम्ही इथं तुळशी वृंदावनात यायची इच्छा व्यक्त केली होती अनुनं, म्हणजे पंढरपुरात येऊन गेलतो अनुला साडू घेण्या सा अनुला साडी घेण्यासाठी, पण त्यावेळी काय जमलं नाही. थोडंसं माझ्या तब्येतीचा विषय होता, त्याच्यामुळं मला तिथं जाता आलं नाही, इथं येता आलं नाही. पण पण अनुचा मूड फ्रेश व्हावा, अनुला बरं वाटावं म्हणून आज खास अनुसाठी इकडं तुळशी वृंदावनात <laughs> आलोय. पण अनु नाराज आहे आणखी. अनुची इच्छा पूर्ण केली पण अनु खुश दिसत नाही. त्याच्यामागचं काय कारण आहे अजून मला अद्याप कळालेलं नाही. तर अनुला विचारूया, काय झाले अनु?
छान वाटायला.
हा,
छान वाटायला.
पण चेहऱ्यावर तुझ तुझ्या चेहऱ्यावर नूर दिसत नाही.
हा
मेकअप नाही.
मग मी तर तुला पंढरपूरला जायचं म्हणल्यावर त्यावेळी तर साडी छान साडी घालायची मस्तपैकी, तू घा का घातली नाही?
मी आधीच हे घातले होते.
मग तुला जायचं म्हणलं होतं ना पंढरपूरला मी.
त्याच्या आधी मी हे घातले होते. व्हिडिओ काढायला तर म्हणून.
असू दे आता अनु, काय नाही, आता आलोय तर आता मस्तपैकी ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घे, एवढं काय त्यात. हम्म? तर बघू पुढं काय काय होतंय काय नाही, बघूया आपण. अनु, तुळशी वृंदावनामध्ये येऊन तुला कसं वाटतंय?
छान वाटलं.
भावना व्यक्त होत नाही त्या काय, म्हणजे तुला सांग ना काय
नाही, छान वाटायलंय, वातावरण थंड झालंय सगळं.
एवढंच आहे का प्रतिक्रिया? सांग की मग, म्हणजे कधी तुला म्हणजे डोक्यात आलं, कधी यावंसं वाटलं?
काय सांगितलेच की तुम्ही, मी डबल डबल काय सांगू?
तू मला सांगितलंय आपल्या युट्यूब फॅमिली फेसबुक
तुम्ही सांगितलं नाही काय मगाशी? केलाय की व्हिडिओ.
कधी?
आता
आता सांग की, पण डबल सांगायला काय तुला प्रॉब्लेम आहे का?
नाही नको.
अरे बापरे. दिवस जस जसा मावळतीकडे झुकतोय तस तसा भाविक भक्तांची तुळशी वृंदा तुळशी वृंदावनाकडे येण्याची ओढ वाढते आणि इकडं गर्दी होते. आता गर्दी भरपूर प्रमाणात वाढलेली आहे, भरपूर भाविक भक्त भाविक भक्त बी आहेत, कोण वॉकिंग करायला आले, कोण पोटासाठी आले, कोण विठोबासाठी आले, <laughs> काय म्हणजे कोण पोटोबासाठी आले, म्हणजे कसं पोट कमी करायला, म्हणजे पोटासाठी म्हणजे जेवायसाठी नाही, कोण विठोबासाठी आलेलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं जी लोक विठ्ठलाच्या दर्शन घेण्यासाठी इथं येतात, मग ते आपसुकच इथं तुळशी वृंदावन जवळ जाय समजल्यानंतर इथं भेट देतात. लय शुद्ध होते असं वाटत नाही का तुला भाषा? हा
मी बोलला असतं तर दिसलं असतं.
नाही नाही, सांगितलं तुला मी विषय, पण असू दे. गर्दी वाढायला लागली, मग जास्त गर्दीत अनुला नको वाटते. गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी, कोलाहलात हाच. चला कवी आम्ही आता जिथून चालतोय ते मला वाटतं ही वॉकिंग ट्रॅकच आहे ना का नाही?
बाहेर नाही.
आणि हे ह्याला आम्ही तुम्ही समजत असाल ही शोज वस्तू आहे, साऊंड आहे त्यामध्ये, ह्यामध्ये साऊंड आहेत आहे का नाही? आणि ही सगळी झाडं जी आहेत आमच्या माझ्या अनुला आवडणारी मोगऱ्याची सगळी झाडं आहेत आणि आहेत ना. अनुला पाणीपुरी काही भेटायला नाही मनासारखी कल्याण भेळची, मग काय पाहिजे? अनुचं म्हणणं आहे पेस्ट्री घ्यायची. स्वीट गोड झाल्यामुळं जास्त आता तिखट खाण्यासाठी रवानगी आमची आता गाड्यांवर झाली. या काय पाहिजे अनु?
तुम्हाला पाणीपुरी खायची आहे.
इथं का? ही इथं अनुन पावभाजी घेतली आणि काय म्हणते त्याला, कसलं पाणीपुरी. पण दोन्ही पण टेस्ट आम्हाला दोघाला पण आवडली नाही. काय करायचं आता? आवडली का? म्हणून आवडलं नाही मला. या खाऊ गल्लीतला खाऊ खाऊन अनुन पाणीपुरी तर खाल्लीच नाही बघून, पण अनुन आवडीनं पावभाजी खाल्ली. पण <laughs> तोंड तिचं म्हणजे खसनुशी झालंय ती खाऊन. कसं वाटलं? प टेस्ट कशी वाटली?
एवढं बेचव, बापरे.
मग भविष्यात तुला इथं खायला यायचं आहे का?
चुकून सुद्धा नाही.
का काय कसा अनुभव कसा होता तुझा?
काय माहिती कसे खाते ते, कसलं लागतंय.
पण तुझा अनुभव कसा होता?
एवढं बेचव काहीच खाल्लं नसेल मी.
बेकार. ती पाऊस सुद्धा एवढा विचित्र होता. किती वर्षाचा पाऊस होता काय माहिती. बापरे.
अगं ते पैसे दिले तर म्हणून खायचं झालंय बघा, नाही तर टाकून दिलं असतं.
मग तुला मी टाकून दे म्हणलं होतं, आता काय नाही इलाज होता, पण तू ऐकलं नाही माझं.
तुमच्यासारखी माजुरी नाहीये.